नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
व्यक्तीने महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावून साथीदारासह काढला पळ, घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. नाशिक शहरात महिलेच्या गळ्यातून सोनसाखळी चोरण्यात आल्याची घटना समोर आली आहे. अधिक माहितीनुसार सोमवार पाच ऑगस्ट रोजी ही चेन स्नॅचिंगची घटना घडली आहे. चोराने महिलेची सोनसाखळी हिसकावून मोटारसायकलवरून पळ काढला. याबाबत एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेल्या या घटनेचा व्हिडिओ सहा ऑगस्ट रोजी ऑनलाईन समोर आलाय. व्हिडिओमध्ये दिसत आहे की दुचाकीवरून आलेले दोन पुरुष रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या एका महिलेसमोर थांबतात. त्यापैकी एक खाली उतरतो आणि फोनवर असल्याचं भासवत व कोणाचं तरी घर शोधण्याचा प्रयत्न करत असल्याचे दाखवतो. बराच वेळ तो महिलेच्या आजूबाजूला रेंगाळतो. त्यानंतर संधी मिळताच तो महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावून मोटारसायकलवरून निघून जातो.